नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी उपवासाची रेसिपी बनवते. आज मी उपवासाचे मेदू वडे बनवते. आज रेसिपी उपवासाचे मेदू वडे. उपवासाला आपण बऱ्याच रेसिपी बनवतो, त्यातली एक रेसिपी उपवासाचे मेदू वडे. मी इथे एक कप वरई घेतलेली आहे. वरई किंवा ह्याला भगरई असं म्हणतात. ही पहा, निवडून घेतलेली आहे वरई. वरई धुवून घेते. तीन ते चार पाण्याने मी वरई धुवून घेते. कढईमध्ये एक कप पाणी घेतले. मी एक कप वरई घेतली होती. दोन कपपेक्षा इतकं कमी पाणी घेतलेलं आहे मी. याचं कारण प्रत्येक वरईला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं म्हणून. चवीपुरतं मीठ. पाण्याला उकळी आली आहे. धुतलेली वरई मिक्स करते. लागलं तर थोडंसं गरम पाणी तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. world of shobha चॅनलवर उपवासाच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, आपण पाहू शकता. पाहूया. हा पहा, वरईचा भात तयार. वरईचा भात थंड करून घेते. मी आज उपवासाचे मेदू वडे बनवते. आता मी जे साहित्य ह्या रेसिपीमध्ये वापरते त्यातलं कोणतं साहित्य तुम्ही उपवासाला खात नसाल किंवा तुम्हाला उपवासाला चालत नसेल ते साहित्य तुम्ही स्किप करा. मी चटणी वाटते. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, पाव वाटी खोबरं, एक चमचा जिरं, एक चिरलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, थोडं पाणी घालते. चटणी मिक्सरला मी वाटून घेते. चटणी तयार. चटणीमध्ये दह्याचा वापर करू शकता. चटणीसाठी फोडणी करते. अर्धा चमचा तेल, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता. तुपाची फोडणी केली तरीही चालेल. उपवासाचं मीठ घरी असेल तर उपवासाचं मीठ वापरा. फोडणी तयार. चटणीवर फोडणी ओतते. चटणीमध्ये फोडणी मिक्स करते. चटणी तयार. वरईचा भात मी थंड करून घेतलाय. पाव कप उकडून किसलेलं रताळं, एक चमचा जिरं, एक चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं बारीक चिरलेली, एक लहान वाटी खोवलेलं ओलं खोबरं नक्की वापरा आणि घरामध्ये नसेल तर सुक्या खोबऱ्याचे बारीक काप करून त्यामध्ये तुम्ही घाला, म्हणजे मेदूवडे खूप छान होतात. माझं व्हेरिएशन आहे, मी नेहमी घरी ओलं खोबरं त्यामध्ये वापरते. वरईचा भात बनवला तेव्हा त्यामध्ये मी मीठ घातलं होतं, आत्ता चवीनुसार मीठ मिक्स करते आणि आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हाताला थोडं तेल लावते, व्यवस्थित मळून घेते. मी रताळ्याचा वापर केला आहे. बटाटा आपण नेहमीच्या आहारामध्ये वापरतो, रताळ्याचा वापर आपल्या आहारामध्ये फार कमी होतो. तुम्ही बटाट्याचा वापर करू शकता. हाताला थोडं तेल लावते. कोणत्या साईजचे बनवायचे आहेत त्या साईजचे तुम्ही बनवू शकता. इतका गोळा घेतलाय, सहज होतात आणि अजिबात ते चिरत नाहीत बरं, बनवताना पटकन होतात. हे पहा, बाकीचे मेदूवडे मी बनवून घेते. तेल गरम झालंय, तेलामध्ये मी वडा सोडते. गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत, नाहीतर काय होतं, वरचं वरचं कोटिंग तळलं जातं आणि मधला जो वडा आहे तो कच्चा राहतो. दोन्ही बाजूनी वडा मी तळून घेते.
पाहू शकता तुम्ही. बाकीचे सगळे मेदू वडे मी तळून घेते. मेदू वडे प्लेटमध्ये सर्व करते, त्यासोबत उपवासाची चटणी. मी वरईचा भात बनवला. जर तुमचा भात चिकट झाला, थोडं पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर मला लिहून पाठवा. काय करायचं ते मी तुम्हाला लिहून पाठवीन आणि मी सांगितलेलाच रेशो वापरा. ही उपवासाची रेसिपी अजिबात बिघडणार नाही आणि कोणत्याही उपवासाला बनवू शकता आणि केव्हाही बनवू शकता. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.